उठ. उठ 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 उठ.
अरे लय आहेत त्या डबकात वाटतं.
शेंगटी.
धर धर धर.
शेंगटी शेंगटी.
देवा.
पाणी एक नंबर इलेलं आहे बघा. काय म्हणतास, काय म्हणतास?
पाणी
वाघ पाणी इलाय बाई, जास्त नाही हा.
kokan म्हणजे निसर्गाचा थाट.
नमस्कार मंडळी, थेट कोकणातून मी विराज पेंटलकर तुमचं सर्वांचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. तर मंडळी, आता आम्ही जरा व्हावर पाणीला काय बघू जात आहोत. जोरदार पाऊस पडलेलो आमच्या इकडे, दुपारी 12 वाजल्यापासून पडता. तर बघू जात आहो हा पाणी इला की नाही ता. माझ्याबरोबर हा कौस्तुभ, तो बघा कौस्तुभ आपल्याबरोबर, बघूया इला की नाही ता. चला तर मग आता आपण जाऊया डायरेक्ट व्हाळावरती. बघू शकतास तुम्ही तर इलेलो मस्त. हा थोड्या 15 दिवसात लावणीक सुरुवात होईल. मग ते तिकडे पोर मासे पकडताना दिसतात, बघूया मासे पकडतात काय, भेटल्यात काय त्यांका काय.
ठीक होता बाकी.
तो बघा हिरवगार तर इलेलो हा. आमचो खालचो मळो, हे बघा आमची विहीर.
मासे पकडतो.
खयत मासे खरोखर पकडतात.
मासे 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 पकडत.
होय होय, चल बघूया चल.
छत्र्यातले होय.
तर मंडळी आता आपण बघूया मासे किती भेटलेत ते.
काय नाही, आमच्या छत्रीत तो मोठा चांगला.
मोठेच होती.
आमच्या छत्रीत त्या.
हे दाखव प्रणय.
अरे मोठेच आहे.
हे मला द्या रे थोडेसे.
हो होय, मी याला ऑन पकडून.
मला गोट्या.
हा. काय आमच्या छत्र्यातले ओतलेले नाही.
अरे बाबा खायतले नी.
हे आवरिलो होतो एका तेव्हाच चढले तेव्हा.
आहो नाही, वाळीया फक्त थोडासा पाणी इलेला.
अरे मग मोहोच यांनी मरो मासच काढला नाही यांनी.
शेंगटी हा. हा.
यांनी दादा.
हे काय?
अरे बापरे, हे मोठाच लावून टाका त्याला, दोघांनी भरपूर झालं. तसं बघ पण लई चंद वाटता.
पकड पकड. छत्री आली.
खोल खोल खोल.
याला बरा
फोटो फोटो काढ काढ फोटो रे.
उठ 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 उठ.
अरे लय आहेत त्या डबकात वाटतं.
शेंगटी.
धर धर धर.
शेंगटी शेंगटी.
दोन भेटलं वाटतं अजून.
चल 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 चल.
थांब झाले रे. मंडळी तुम्ही बघितला असास किती पकडला नाही ते, जास्त मोठे मोठे मासे आहेत.
अरे गेलं होतं खय. हा.
ते मंडळी हे सगळे या आक्यानेच पकडलेले आहेत.
ते हे व्हाळात नाही लगेच.
हो.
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 तुम्ही
जा दाखव जा.
बरा आहे का अशोक बरोबर.
होय, मी काय भाऊ. होय, होय. जा, जा, हे जा.
एक भेटलो.
सगळा लावता आम्ही. ह्याच्यात एक गेलो होतो.
आता से पहिला डबू काय रे?
हो.
हळद ना.
सुरू सुरू.
मग मंड्या आहे ना पाटला
त्याच्या त्या साईडला बघा.
होय हो, ह्या डबक्यात पण आहे.
चल.
दगड काढा तो साईडला.
तर बघूया.
ह्या डबक्यात पण आहे.
थांब, तू तू आज जाऊ नको.
तर मंडळी आमचं मळो बघा हिरवगार एकदम दिसता. आता आपण वाहार जाऊन बघूया पाणी लागी नाही तर. चला वाहार जाऊया मंडळी, बघूया वाहार पाणी लागायचं. मासं पकडीत होता, आता मासं भेटलंच बरं.
पाणी दाखव, पाणी दाखव. ही पाणी बघ, पाणी बघ.
तर मंडळी वाहाक पाणी इलेला बऱ्यापैकी. हा बघा
देवा, पाणी दिला.
पाणी एक नंबर इलेला आहे बघा. पाऊस जोरदार लागलो आणि पाणी पण एक नंबर इलेलं आमच्याकडे. हा बघा पाऊस, तू पाणी किती इला रे?
भरपूर इला.
ह्या बघा ह्या झाडाक पण.
पण पाणी असं पण पाणी असणार.
ह्या बघा मंडळी,
पाणी बघा केवढा. हा बघा.
हौर अजून गेलो नाही, त्यामुळे हे सगळं तुंबून राहला. हौर जायत तेव्हा मग सगळा जाणार. हे बघा ह्या सारखा बघा शकता तुम्ही महादेव आजोबा
चल मेलं. मेलं.
आंब मारावं लागलो, जास्त पाऊस पडलो त्याच्यामुळे आंब पडलेलं. ते बघा आजोबा गोळावतात. किती भेटलो? पाच भेटलं म्हणतात. हे बघा आजोबा आपले आंबे गोळावतात. हे बघा काय म्हणतास, काय म्हणतास?
पाणी काय
वाघ पाणी इला वय जास्त नाही हा जरा. कशा हो माशाक जातास की कुर्ल्याक?
मोबाईल दिलो बघतोय.
हा चालेल.
विचारू.
व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेअर करा. चला तर मग आपण भेटूया आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तेव्हा काळजी.